या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष
जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात. आपल्याला माहिती आहे, 15 तारखेला, येत्या 15 तारखेला सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन आहे. खरं म्हणजे पक्ष कोणताही असून दे, पण आपल्याला काम करणारा उमेदवार पाहिजे. आणि नक्कीच जे आपले उमेदवार आहेत ते उमेदवार आपल्या कामाची किंवा आपल्या अडचणीची सोडवणारा माणूस पाहिजे. तो नगरसेवक म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. न म्हणजे नळामध्ये पाणी देणारा, ग म्हणजे गटारी जे आपले प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करणारा आणि रस्ते असतील तर रस्ते करून देणारा. आणि असा जो सेवक आहे जो आपले नळ, रस्ता आणि पाणी या तिन्ही गोष्टी आपल्याला करून देऊ शकतो, अशा उमेदवाराला 15 तारखेला आपण मतदान करून त्यांना निवडून आणावे एवढं मी आवाहन करतो. मी आज पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संगम व पद्मशाली अखिल भारतीय संगमच्या तर्फे इथे आपल्या सर्व उमेदवारांसाठी प्रचार करण्यासाठी आलो आहे. आज इथे गोरंटलाजी असतील, हे रश्मिताई मेढेकर असतील, समर्थजी असतील, या सर्वांना भरघोस मतांनी मतदान करून आपण निवडून आणून द्यावं एवढं मी विनंती करतो. धन्यवाद.
दूध शर्करा योग म्हणायचा किंवा आजपर्यंत आम्ही केलेलं धर्मकार्याची पावती म्हणायची, तर आज आम्ही वर्षानुवर्ष ज्या भारतीय जनता पार्टीसाठी काम केलो, ज्या हिंदुत्वाच्या विचारावर आम्ही काम केलो, त्या भारतीय जनता पार्टीने जरी आमच्यावर अन्याय केलं तर भगवंताच्या कृपेने आज या मंचावर तुम्हाला बघता येईल की आमच्या सोबत साधू संतच अक्षरशः या मंचावर आहेत. आणि या ठिकाणी दुसरे एक दूध शर्करा योग म्हणलं तर आज आमच्या पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली समाजाचे प्रमुख लोक देखील या स्टेजवर उपस्थित आहेत. दादा, मी एक सांगू इच्छितो, तुम्हाला देखील सगळं माहित आहे की आम्ही भारतीय जनता पार्टी काय केलेलं नाही तर सर्व काय केलेलं आहे. तरी देखील आज काय त्रास होतोय आम्हाला माहित नाही, जीव जळतंय आमचं. कारण आम्ही आजपर्यंत जे देव देश धर्मासाठी काम केलो ना, हे सगळं फायदा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीला झालेला आहे. आणि या ठिकाणी गोरगरीब जनता असलेल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत एवढ्या वर्ष काम केलो. आणि आताचे जे 3 उमेदवार आहेत त्या तिन्ही उमेदवारांना देखील प्रथमतः निवडणुकीला उतरवल्यावर आम्ही स्वतः या इथल्या भागातल्या सर्व नागरिकांनी कष्ट करून त्यांच्याकडून 1 रुपयाचा अपेक्षा न करता त्यांना बिनशर्तीने आम्ही निवडून आणलो. तर नंतर त्यांनी 7 वर्षात एकदाही या प्रभागात चक्कर मारलेली नाही, कुठल्याही प्रकारचं अडचणी त्यांनी सोडवलेल्या नाहीयेत. पुनश्च आम्ही 5 वर्षानंतर मी असेल, समर्थदादा असेल किंवा आणि आमचे मानेकर्ते असतील, पुन्हा भारतीय जनता पार्टीकडे आशेने बघत होतो आणि अनेक प्रकारचे आम्ही प्रयत्न देखील केलेले आहे. मी संघात काम केलो, बजरंग दलात काम केलो, धर्मजागरणमध्ये काम केलो. खूप अभिमान वाटतंय, कारण या देशासाठी मरणं म्हणजे हे जनन आहे आणि या देशासाठी मरणं हेच आमच्यासाठी जन्म आहे असं मी समजतो. जे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलं की राजकारणाचं हिंदूकरण, हिंदूंची सैनिकीकरण झालं पाहिजे, त्या ब्रीदवाक्य घेऊनच आम्ही चाललोय. होय, मी छाती ठोकपणे सांगतो, आम्ही जर कुणाची बांधिलकी असेल तर आम्ही हिंदुत्वाच्या विचाराची बांधिलकी आहे, आम्ही कुठल्या पक्षाची बांधिलकी आम्ही ठेवणार नाही. आमचे विचार जे आहेत देव, देश आणि धर्मासाठी लढणारी वृत्ती आमची आहे. गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याचा आमचा विचार आहे. त्या विचाराला देखील भारतीय जनता पार्टीला जर आज जमत नसेल तर छाती ठोकपणे सांगतो, अनाथांचे नाथ लोकनाथ एकनाथ साहेबांनी आम्हाला संधी दिली आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं आहे आज या प्रभाग क्रमांक 17तल्या नागरिकांनी ठरवलेलं आहे. आज तुम्ही बघताय फक्त
शिवसेना, शिवसेना.
आज तुम्ही बघताय की हे प्रचार शोभायात्रा आहे फक्त. हे चित्र बघितलं असं वाटतं हे प्रचार शोभायात्रा नसून हे विजयाची यात्रा आहे. आणि कॉर्नर बैठकीला एवढे जर लोक जमत असतील, तुम्ही विचार करा की 16 तारखेला काय चमत्कार घडणार आहे. मला निश्चितच या सर्व गोष्टींचा अभिमान आहे आणि आपल्या सर्वांचं प्रेम बघून खरंच या शास्त्रीनगरचं भवितव्य जे आहे ते आपल्या सर्वांच्या हातात आहे. आणि मी आशा व्यक्त करतो येत्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण मतदान रूपी आशीर्वाद आमच्या तिघांवर दाखवून शिवसेनेचे सगळेच उमेदवार भरघोस मताने विजय होतील असं मी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी वेळात वेळ काढून आल्याबद्दल माननीय महाराजांचं व आमच्या पद्मशाली समाजाचे प्रमुख लोकांचं आणि इथं जमलेल्या सर्व माता भगिनींचं व सर्व लाडक्या माझ्या भगिनींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व बंधूंना देखील मी खूप खूप आभार व्यक्त करतो. कुठल्याही प्रकारचा आमच्या मागे पाठबळ नसताना देखील स्वतः तन मन धनाने या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सहभाग घेतला आणि आमच्यासारख्या गोरगरीब कार्यकर्त्यांच्या मागे तुम्ही सगळेजण उभा आहेत, त्यासाठी मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. लक्षात ठेवा, येत्या 15 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. आणि आमचे मित्र जे आहेत समर्थदादा मोठे, त्यांचं पण देखील सफरचंद म्हणजे ते शिवसेनेचच होते आहेत, पण त्यांना पण काड्या करून त्यांचं चिन्ह घालवण्याचं देखील षडयंत्र या ठिकाणी झालेलं आहे. तर तेवढं काय, तर माझं कार्यालय जे आहे हे कार्यालयाचा परवानासाठी आपण 5 दिवस टाकलो होतो, परवाना आम्हाला मिळाला नाही. ते कार्यालयाला देखील एक प्रकारचं तक्रार दाखल करून ते कार्यालय देखील थांबवण्याचं यांचं षडयंत्र चालू आहे. आणि या ठिकाणी अनेक मंडळाच्या लोकांना दबाव टाकून त्या कार्यकर्त्यांवर जोर जबरदस्ती करून कार्यकर्ते स्टेटस का लावतात, तुम्ही त्यांचं काम का करताय, का बरं असं आहे? आणि या सगळ्या धमकींना ही इथले कार्यकर्ते किंवा ह्या लोक भीक घालणार नाहीयेत. आणि मी तुम्हाला निश्चितच सांगतो, 200-500 रुपयासाठी हे आपले जे माता भगिनी आहेत ते कधी कुणासमोर भीक मागत नाहीत किंवा भीक घालत नाहीत या लोकांना. मी निश्चितच सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी जे लाडकी बहिणी म्हणून तुम्हाला जे मानधन देतात, एक मदत म्हणून तुमच्याकडे पोहोचवतात, येत्या 14 तारखेला देखील 3000चा हप्ता म्हणजे 2 महिन्याचा हप्ता आपल्या अकाउंटवर जमा होणार आहे. त्यासाठी कुणाकडे बघू नका, फक्त एकाच ठिकाणी बघा, ते म्हणजे शिवसेना, ते म्हणजे धनुष्यबाण. आणि आमचे लक्ष्मीताई माडेकर त्यांनी देखील गोरगरीब आहेत, कष्टकरी आहेत, त्यांनी देखील आज या ठिकाणी एक प्रयत्न करत आहेत की आमच्या समाजासाठी काय केलं पाहिजे, मोदी समाजातनं काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न चालू आहे. तुम्ही जमलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींनो, तुम्हा सर्वांना पदस्पर्श करून मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो, कारण आमच्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीशी तुम्ही उभा आहात, त्यासाठी तुमचं पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त आणि मी रजा घेतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय मार्कंडेया, जांबमुनी महाराज की जय, श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, एक वीराई तुळजाभवानी माते की जय, श्रीराम.
शिवसेनेचा आपण याआधी प्रभाग क्रमांक 17 मध्ये भाजपच्या लोकांना निवडून दिलेला आहे. या 9 वर्षात भाजपच्या लोकांनी काय केलंय काय नाही तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि विशेष करून तर संघात काम करणारे म्हणा, हिंदुत्ववादी लोकांवर भाजपने सरळ सरळ अन्याय केलेला आहे. आमच्या प्रभागात मोची समाजावर, पद्मशाली समाजावर अन्याय केलेला आहे आणि शिवसेनेने या सर्वांना सामावून घेऊन त्यांना उमेदवारी दिली आहे. त्यासाठी सर्व पद्मशाली बंधूंनी आमच्या शिवसेनेच्या सोबत राहावं आणि सर्वांना विजयी करून द्यावं एवढी विनंती करतो.
प्रभाग 17 मधून आम्ही शिवसेना उमेदवार म्हणून मी लक्ष्मी अनिल माडेकर, माझ्यासोबत समर्थदादा मोठे आणि अंबादासदादा गोरंटला, आम्ही तिघं उमेदवार शिवसेनाकडून उभे आहोत. आणि मला नक्कीच खात्री आहे की जनता आमच्या पाठीशी राहणार आहे आणि कायम सोबत राहणारच आहेत, अशी मला एक आहे तुमच्याकडून. ही जी जनताची गर्दी आहे तर ते पदयात्रेसाठी आलेली गर्दी नाही, तर आमची विजयाची संकेत आहे.
आणि मी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगू इच्छिते की आज जे घरोघरी येऊन सांगतात की लाडकी बहीण आम्ही केलो, लाडकी बहीण त्यांनी केले, तर एकच ताई तुम्हाला मी कळकळून सांगते की लाडकी बहीण फक्त शिंदे साहेब केलेत. ते मुख्यमंत्री पदावर असताना ही योजना चालू केली, हे फक्त तुम्ही ध्यानात घ्या, कारण ते योजना शिंदे साहेबच केलेले आहेत. ती लाडक्या बहिणींची ओवाळणी आहे. तर हे 500,000 रुपये तुमच्यासाठी कायम राहणार नाही, तर महिन्या महिन्यात तुम्हाला जी अकाउंट मध्ये येणार आहे ती तुमची ओवाळणी आहे. एकच मी एवढं सांगू इच्छिते आणि मला खात्री आहे की विजय आमचाच होणार आहे, एवढी मी विनंती करते. आणि तुम्ही जनता आमच्या पाठीशी कायम राहणार आहे हा आम्हाला विश्वास आहे. आणि आज आम्ही घरोघरी जाऊन खरंच बघितलेले आहे जनतेची समस्या आणि त्या समस्यांवर आम्ही नक्की तुमचं मन जिंकू.